नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो कृषी Helpline या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा यादी नाव चेक करा. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या खात्यामध्ये आजपासून म्हणजेच दुपारी वा बारा वाजल्यापासून आता तुमच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील खरीप हंगामातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याची रक्कम आता खरंच जमा होणार आहे. तर मित्रांनो, या तर पीक विम्याबद्दल आपण चांगलीच अपडेट जाणून घेऊया. तर ऑनलाईन तक्रारीनंतर विम्याचे फायदे कसे मिळणार याबाबत सविस्तर माहितीही जाणून घेऊ. तर मित्रांनो, खरीप हंगाम पीक विमा अपडेट, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार लाभ, विमा तक्रार प्रक्रिया, अर्ज अपात्र का ठरले जातात, विमा मिळण्याची प्रक्रिया, नुकसान भरपाई आणि शंभर टक्के मदत, पीक विमा अपडेट तपासणीची प्रक्रिया. शेवटचे शब्द खरीप हंगाम पीक विमा अपडेट. महाराष्ट्रातील खरीप हंगामात पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, नुकत्याच आलेल्या माहितीनुसार राज्यातील दोनशे पॉईंट पाचशे पंचवीस शेतकऱ्यांच्या खात्यात एक ऑक्टोबरपासून पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील स्वाय सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अधिकृत तपासणीतून ज्या शेतकऱ्यांचे ऑनलाईन तक्रारीची पडताळणी झाली आहे त्यांनाच हा पीक विमा मिळणार आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांची नावे वगळण्यात आली आहेत तर काही अपात्र ठरण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अर्जामुळे काही शेतकरी लाभापासून वंचित राहिले आहेत. पण शेतकरी मित्रांनो, आता खरंच विमा तक्रार प्रक्रिया, ऑनलाईन तक्रार, पीक विमा लाभासाठी शेतकरी वेळेत ऑनलाईन तक्रारी केल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तपासणी महसूल विभागाच्या पीक पेरा अहवालानुसार तक्रारीची पडताळणी केली जाते. ऑनलाईन अर्ज ऑनलाईन अर्ज केलेल्या शेतकऱ्यांनाच प्राथमिक टप्प्यात प्रथम टप्प्यात विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अर्ज अपात्र ठर का ठरले जातात? काही अर्ज अपूर्ण माहितीमुळे अपात्र ठरले जातात. विशेष म्हणजेच सामाजिक क्षेत्रात असलेल्या शेतकऱ्यांना त्यांचे क्षेत्राच्या प्रामाणिकाची आवश्यकता असते. जर हे प्रमाणपत्र पुरलेले नाही तर त्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, सर्व कागदपत्रे व्यवस्थित ठेवा आणि काळजी घ्या की तुमच्याजवळ तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर पीक विम्याचे पैसे जमा होतील अशी काळजी घ्या. तर शेतकरी मित्रांनो, चला अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या कृषी Helpline या चॅनलला सबस्क्राईब करा.